आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
दुर्वा भलेही एक हेतू घेऊन माहेरी आली असली तरी माहेरच्यांमध्ये आल्यावर ती त्यांच्यात विरघळून गेली. आईला तर तिच्यासाठी काय करू आणि काय नको असं झालं होतं. आज घरात सगळे तिच्या आवडीचे पदार्थ बनले होते. आई, ही चीटिंग आहे हा. मी काही बनव म्हटलं तर किती नखरे करतेस आणि आज बघ सगळं तिच्या आवडीचं बनवलंयस, राधा तक्रारीच्या सुरात म्हणाली. अगं आता ती सासूरवाशीण आहे म्हणून तिचे लाड करते. तू जेव्हा सासरी जाशील ना तेव्हा तुझे पण असेच लाड करेल, रत्ना म्हणाल्या. अच्छा, म्हणजे आईकडून लाड करून घेण्यासाठी लग्नाचं ओझं गळ्यात मारून घेणं गरजेचं आहे का? राधा म्हणाली. मॅडम, शेवटचं वर्ष आहे ना, त्यामुळे सध्या अभ्यासातच लक्ष द्या. लग्न करायला अख्खं आयुष्य पडलंय, दुर्वा तिच्याकडे बघून म्हणाली. ताई, झाले तुझे परत टोमणे सुरू? आणि मी अभ्यास करते, हवं तर आईला विचार, हो की नाही गं आई? राधा म्हणाली. हो करते ना, एक तास एका जागेवर बसली की लगेच तिला झोप लागते. मागच्या जन्मी नक्कीच कुंभकर्णाची बहीण असेल ही, रत्ना म्हणाल्या. आणि दुर्वा आणि रत्ना दोघी पण एकमेकांकडे बघून हसू लागल्या. बिचाऱ्या राधाचं तोंड मात्र बघण्यासारखं झालं होतं. संध्याकाळ झाली तशी सूर्याची गाडी राधाच्या कॉलेज बाहेर येऊन थांबली. त्या दिवसानंतर परत त्यांचं काहीही बोलणं झालं नव्हतं. पण तो न चुकता तिला कॉलेजवर बघायला मात्र नक्की यायचा. दुरूनच नेत्र सुख घेण्याव्यतिरिक्त सध्या तरी त्याच्या हातात काही नव्हतं. कॉलेज सुटलं तसं सगळे गेटच्या बाहेर पडू लागले. तो गाडीतूनच नजर रोखत गेटच्या दिशेने बघत होता. एक एक करत सर्वजण निघून गेले, पण ती मात्र आली नाही. ते बघून त्याच्या मनाची हुरहुर मात्र वाढली. आज ही कॉलेजला आली नाही की काय, तो स्वतःशीच म्हणाला.
आजारी तर पडली नसेल ना? तो मनातच बडबडत होता. पण तितक्यात त्याला आठवलं की दुर्वा आज माहेरी जाणार होती, म्हणजे नक्कीच वहिनी माहेरी असेल आणि कदाचित वहिनी येणार म्हणून ती घरी थांबली असेल, असा त्याने मनातच तर्क लावला. पण ती आज दिसणार नाही या विचाराने मात्र त्याचं मन हिरमुसलं. उद्या बघू असा विचार करून त्याने डोळ्यांवर गॉगल चढवला आणि तो तिथून निघून गेला. इकडे ऑफिस सुटायची वेळ झाली तसं ताराने तिचं टेबल आवरलं. तितक्यात तिचा फोन वाजला. स्क्रीनवर अज्जू दादा नाव बघून तिला थोडं आश्चर्य वाटलं. हा दादू बोल. कुठे आहेस? कुठे असणार, ऑफिसमध्येच आहे, पण आता घरीच निघणार आहे. बोल ना. ग्रेट, तुझं काम झालं असेल तर लवकर खाली ये. मी तुझ्या कंपनी बाहेरच उभा आहे, मला तुझ्याशी थोडं बोलायचंय. दादू, घरी येणारच होते मी, घरीच बोललो असतो ना, कशाला इकडे यायचा त्रास घेतलास? ड्युटी संपली होती तर घरी आराम करायचा ना. त्रास कसला, आज वाटलं बहिणीला घ्यायला जावं म्हणून तुला पिक करायला आलोय, आणि घरी तसं पण निवांत बोलता येत नाही म्हणून म्हटलं बाहेरच कुठेतरी बसून बोलूया, तो म्हणाला. पण त्याच्या बोलण्यावरून त्याला नक्कीच काहीतरी महत्वाचं बोलायचंय हे तिला स्पष्ट जाणवलं. ओके वेट, मी आलेच, असं म्हणत तिने फोन कट केला आणि सगळ्या फाईल्स व्यवस्थित ड्रॉवरमध्ये टाकून ती तिची पर्स घेऊन केबिन बाहेर पडली. आउट पंच करून ती खाली आली. झालं काम? तिला आवाज आला तसं तिने वळून पाहिलं तर अजय होता. हो झालं. निघायचं मग? अरे पण कार तर माझ्याकडे आहे ना, थांब मी घेऊन आले. नाही नको, कार इथेच राहू दे, आज आपण माझ्या बाईकने जाऊ. उद्या सकाळी पण मीच तुला ऑफिसमध्ये सोडेन, डोंट वरी, तो म्हणाला. तसं तिने चुपचाप हो म्हणत मान डोलवली. त्याने हेल्मेट डोक्यात घातलं आणि बाईक स्टार्ट केली. ती पण त्याच्या पाठीमागे बसली आणि ते तिथून निघाले.
पण जशी त्यांची बाईक तिथून निघाली तसं इकडे गेटमधून बाहेर पडणाऱ्या शिवाचं लक्ष त्या दोघांकडे गेलं. त्याने फक्त ती कोणाच्या तरी बाईकवर बसून गेली एवढंच पाहिलं. समोरच्या व्यक्तीने डोक्यात हेल्मेट घातलं होतं, त्यामुळे ती व्यक्ती नेमकी कोण होती हे त्याला समजलं नाही. पण त्याच्या अंदाजावरून ती व्यक्ती नक्कीच तो झेंडू म्हणजे अखिल असणार असा त्याने तर्क लावला आणि तो अजूनच चिडला.
हा झिंगूर दिवसेंदिवस माझ्या डोक्यात जायला लागलाय. असा तिला घेऊन फिरतो जशी काही ती त्याची गर्लफ्रेंड आहे. आणि ही एक सुकलेला खाकरा, मी साधं बोट लावलं तरी हिला सहन होत नाही आणि त्याच्यासोबत बरी चिकटून बसते.
तो स्टेअरिंगवर त्याचे दोन्ही हात घट्ट रोवत म्हणाला. रागातच त्याने कार स्टार्ट केली आणि तो पण तिथून निघून गेला. त्याचा हेतू तर दोघांचा पिछा करणं होतं, पण पुढे काही अंतर जाताच त्यांनी राईट टर्न घेतला. त्यामुळे ते नेमके कोणत्या दिशेला गेले ते त्याला समजलं नाही, म्हणून तो वैतागून घरी निघून गेला. इकडे अजय ताराला घेऊन एका कॉफी शॉपमध्ये आला. त्याने बाईक पार्किंगमध्ये लावली आणि डोक्यातलं हेल्मेट काढलं.
चल जाऊया,
तो आत जात म्हणाला. तशी ती त्याच्या पाठोपाठ निघाली. दोघेही कॉफी शॉपमध्ये आले. तिला भूक लागली असेल असा विचार करून त्याने तिच्यासाठी सँडविच आणि दोघांसाठी दोन कप कॉफी ऑर्डर केली. त्यांची ऑर्डर घेऊन वेटर निघून गेला. काय झालं दादू, आज खूप दिवसानंतर तू असा बहिणीला घेऊन बाहेर आलायस. स्वतःसाठी एखादी मुलगी तर नाही ना पाहिलीस?
नाही ग, त्या गोष्टीसाठी सध्या तरी माझ्याकडे अजिबात वेळ नाही.
मग नेमकं कशाबद्दल बोलायचंय तुला?
शिवराजबद्दल बोलायचंय.
मला त्याच्याबद्दल काहीही बोलायचं नाहीये. माझ्यासाठी त्याचा विषय केव्हाच स्टॉप झालाय.
ती अजयपासून नजर चोरत म्हणाली. पण तो मात्र तिच्या चेहऱ्याचं निरीक्षण करत होता. बोलताना जरी ती त्याच्याबद्दल तिरस्कार दाखवत होती, पण तिचे डोळे मात्र काहीतरी वेगळं सांगत होते. तो तिचे डोळे वाचण्याचा प्रयत्न करत होता, कारण ती खूप बिनधास्त आहे हे त्याला माहीत होतं. पण सध्या मात्र ती त्याच्यापासून नजर चोरत होती आणि तीच गोष्ट अजयला खटकत होती.
जे तू आत्ता बोललीस तेच माझ्या डोळ्यात बघून बोल. खरंच तुझ्या मनात त्याच्याविषयी काहीच फिलिंग्ज नाहीत?
अजय म्हणाला. पण तिचं मात्र त्याच्याकडे बघण्याचं धाडसच होत नव्हतं.
ओह, म्हणजे सत्यजितचा अंदाज खरा आहे तर.
तो म्हणाला. तसं तिने आश्चर्याने पाहिलं. कसला अंदाज?
तारा, मी फक्त एकच प्रश्न विचारणार आहे आणि त्या प्रश्नाचं मला खरं खरं उत्तर अपेक्षित आहे. मला सांग, तुझं शिवराजवर प्रेम आहे का?
अजयने तिच्या डोळ्यात बघून विचारलं. पण त्याच्या डायरेक्ट विचारलेल्या प्रश्नामुळे आत्ता ती गडबडली.
तारा, मी तुला काहीतरी विचारलंय आणि मला याचं खरं खरं उत्तर हवंय. खरं बोलायला तू कोणाला घाबरत नाहीस हे माहिती आहे मला.
अजय यावेळी कठोर शब्दात म्हणाला. तसं तिने घेतलेला श्वास मोकळा सोडला. हो, आहे माझा शिवराजवर प्रेम. I love him. यावेळी ती न घाबरता म्हणाली. तसं अजयने कपाळावर त्याची दोन्ही बोटं घासली. अरेंज मॅरेज तर ती कधी करणार नाही हे तिच्या घरच्यांना चांगलंच माहीत होतं. त्यामुळे निदान तिला एखादा मुलगा आवडावा आणि ती लग्नाला तयार व्हावी अशी तिच्या घरच्यांची अपेक्षा होती. आज ती ते पण मान्य करत होती की तिचं एका मुलावर प्रेम आहे. पण ज्या मुलावर तिचं प्रेम आहे त्याच्या घरची परिस्थिती सध्या कशी आहे हे चांगलंच माहीत असल्यामुळे आत्ता अजय टेन्शनमध्ये आला. तिचं उत्तर जर नाही असतं तर त्याने सत्यजितला स्पष्टपणे नकार द्यायचं ठरवलं होतं. पण तिचा होकार ऐकून आता तो मात्र संभ्रमात पडला.
मग जर तुझं त्याच्यावर प्रेम आहे तर मग लग्नाला नकार का दिलास?
कशी होऊ लग्नाला तयार? मला सांग, उद्या एखादी मुलगी तुझ्या समोर येऊन उभी राहिली आणि म्हणाली की मला तुझ्याशी लग्न करायचंय, पण माझी एक अट आहे की तू तुझ्या घरच्यांपासून दूर राहायचं, तर करशील अशा मुलीशी लग्न? मग भलेही तिचं तुझ्यावर कितीही प्रेम असू दे. जी मुलगी कुठला तरी स्वार्थ ठेवून तुझ्यासोबत लग्न करू पाहते, जिच्या मनात तुझ्याविषयी प्रेम तर सोड, साधी काळजी पण नाही, अशा मुलीशी तू लग्न करशील? यावेळी ताराने त्याला प्रश्न विचारला. तसा तो निरुत्तर झाला. तो जर मला एकदा म्हणाला असता ना की मला तू आवडतेस, मग भलेही माझ्यावर त्याचं प्रेम नसू दे, पण मी इथे तुझ्यासाठी आलोय, एवढं जरी तो बोलला असता ना तरी मी नक्कीच या लग्नाचा विचार केला असता. पण सत्य परिस्थिती काय आहे हे तुला पण चांगलंच माहितीये. तो इथे आलाय ते त्याच्या कुटुंबासाठी, त्याच्या वहिनीसाठी. I know तो त्याच्या जागेवर बरोबर आहे, पण त्याच्या स्वार्थासाठी मी माझं आयुष्य पणाला नाही ना लावू शकत. एका अशा माणसासोबत संसार करू ज्याच्या मनात माझ्याबद्दल प्रेमाची सोड, साधी आपुलकीची पण भावना नाही. बघावं तेव्हा नुसता भांडत असतो. मुळात मला तर माझंच विशेष वाटतंय की मी अशा माणसाच्या प्रेमात पडले तरी कशी. ना आमचे विचार जुळतायत ना स्वभाव. आम्ही दोघे म्हणजे मॅग्नेटची ती दोन सारखी टोकं आहोत, जी जवळ येतात पण कधीच एकत्र येऊ शकत नाहीत.
आणि जर भविष्यात तो म्हणाला की त्याचं तुझ्यावर प्रेम आहे, तर मग करशील त्याच्यासोबत लग्न? घेशील त्याच्यासाठी एवढी मोठी रिस्क?
अजयने धडधडत्या अंतःकरणाने विचारलं. हे विचारताना त्याला किंचित भीती पण वाटत होती, पण तिचं मत जाणून घेणं त्याच्यासाठी खूप गरजेचं आहे. मला नाही वाटत असं कधी होईल, तारा सुस्कारा सोडत म्हणाली. पण हे बोलताना तिच्या चेहऱ्यावर दिसणाऱ्या वेदना त्याच्या नजरेतून सुटल्या नाहीत.
पण तसं झालंच तर?
त्याने पुन्हा विचारलं. तसं तिने नजर वर करून तिच्या भावाकडे पाहिलं. आपण ज्या व्यक्तीवर जीव तोडून प्रेम करतो आणि ती व्यक्ती पण आपल्यावर तितकंच प्रेम करते ना, हे जेव्हा आपल्याला कळतं तेव्हा आपोआप आपल्याला हिंमत मिळते, एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी मिळते.
तुला माहीत नाही, पण पाटलांचं कोल्हापूरमध्ये खूप वर्चस्व आहे. त्यांची फॅमिली कोल्हापूरमध्ये खूप रेप्युटेड मानली जाते. हा, काही लोकांनी त्यांच्याबद्दल अफवा उठवल्यात, पण त्यांच्या घरची सत्य परिस्थिती मी माझ्या डोळ्यांनी पाहिली. घरातली माणसं खूप साधी आहेत. पैशांचा, श्रीमंतीचा त्यांना कसलाही माज नाही. आणि जर मी त्यांच्यासोबत या लग्नाला होकार दिला तर मला तो काहीही होऊ देणार नाही याची मला पण खात्री आहे. आणि त्याच्यापेक्षाही जास्त विश्वास मला सत्यजित सरांवर आहे. ती तर खूपच वेगळी पर्सनॅलिटी आहे. शांत पण तितकेच विचारी. बोलताना दहा वेळा विचार करून बोलतील, पण जे ठरवतील ते एकदम एक घाव दोन तुकडे असं असेल. मला माझ्या जीवाची पर्वा कधीच नव्हती, कधी असणारही नाही, कारण माझं संरक्षण करायला मी समर्थ आहे. मला भीती वाटते ती खोट्या नात्याची, दिखावेपणाची. भलेही तो म्हणू दे की त्याचं माझ्यावर प्रेम आहे, पण जोपर्यंत ते प्रेम मला त्याच्या कृतीतून दिसणार नाही तोपर्यंत मी त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवणार नाही. कारण तोंडाने बोलणं आणि प्रत्यक्षात नातं निभावणं यात जमीन आसमानचा फरक आहे. आणि तुला सांगू का, शिवराज जितका स्वतःला शाणा भासवतो तितका तो नाहीये. तो खूप भोळा आहे, खूप इमोशनल आहे. जेव्हा त्याचा भाऊ किडनॅप झाला होता ना, तेव्हा तू त्याची अवस्था पाहायला हवी होतीस. त्याच्या भावासाठी तो एकटाच सगळ्यांशी भिडला होता. जर मी मध्ये आले नसते ना, तर सूर्याला वाचवण्यासाठी त्याने हसत हसत मरणालाही जवळ केलं असतं. मी होते म्हणून तो थोडक्यात वाचला. मला राग त्याचा नाही, त्याच्या अविचारी वागण्याचा येतो, त्याच्या तापट स्वभावाचा येतो. कारण तो विचार करून बोलत नाही आणि जे बोलतो त्यावर कधीच ठाम राहत नाही. त्यामुळे मी त्याच्यावर कसा विश्वास ठेवू तेच मला कळत नाही. आज ती तिच्या भावासमोर स्वतःचं मन मोकळं करत होती आणि तो शांतपणे तिचं ऐकून घेत होता.
हे बघ तारा, माझं यावर सत्यजित सोबत ऑलरेडी बोलणं झालंय. त्याचं सुद्धा हेच म्हणणं आहे की तो तुला काहीही होऊ देणार नाही. पण तरीही खूप भीती वाटते ग. हे सगळं माहीत असून सुद्धा एवढी मोठी रिस्क घ्यायला मन धजावत नाहीये. पण दुसरीकडे तुला तुझं प्रेम मिळावं असंही वाटतंय. त्यामुळे काय निर्णय घ्यावा ते आता मला कळेना. बरं, एक वेळ आपण तयार झालो तरी आई बाबा आणि आजी तयार होईल असं मला वाटत नाही.
अजय म्हणाला. तसं लगेच ताराला कालची रात्र आठवली. शिवाने ज्या पद्धतीने दारू पिऊन आजीसमोर धिंगाणा घातला त्यानंतर तर खरंच आजी या लग्नाला कधीच तयार होणार नाही यावर तिचाही ठाम विश्वास होता. ते बोलतच होते तेवढ्यात वेटर त्यांची ऑर्डर घेऊन आला. तसे ते शांत झाले. त्यांची ऑर्डर घेऊन वेटर निघून गेला. तसं दोघांनीही आपापले कॉफी मग उचलले. पण आपण या सगळ्यावर का चर्चा करतोय? जी गोष्ट कधी घडणारच नाहीये त्यावर बोलून तरी काय फायदा? मी सांगितलंय त्याला की तो इकडे उगाचच टाइमपास करतोय, परत जा. पण तो मात्र हट्टालाच पेटलाय.
तारा, मला वाटतं तू पुन्हा एकदा शांतपणे या सगळ्याचा विचार करावा. जर तुझं उत्तर नाहीच असेल तर मात्र तू त्याला स्पष्टपणे सांगावं. आणि त्यानंतरही जर त्याने ऐकलं नाही तर मी सत्यजित सोबत बोलतो. त्याने मला प्रॉमिस केलंय की जर तुझ्याकडून कन्फर्म नकार मिळाला तो शिवराजला कोल्हापूरला परत बोलावून घेईल आणि त्यानंतर तो कधीच तुझ्या आयुष्यात दखल देणार नाही.
अजय म्हणाला. तसं ताराच्या अंगावर काटा आला. तो आपल्याला सोडून जाणार या विचारानेच तिचं अंग थरथरलं होतं. ती त्याच्यासोबत कितीही भांडत असली तरी त्याचं आजूबाजूला असणं तिच्यासाठी पुरेसं होतं. तो निदान आपल्या डोळ्यासमोर तरी आहे या गोष्टीचं तिला समाधान होतं. तो आपल्या आयुष्यातून निघून जाणार हा विचार सुद्धा तिला करावासा वाटत नव्हता. का तो आपल्या भावना समजू शकत नाहीये या गोष्टीचा विचार करून आता मनातच तिची चिडचिड होत होती. पण तिला त्याच्यावर कोणतीही जबरदस्ती करायची नव्हती. त्याने आपल्या फिलिंग स्वतःहून समजून घ्याव्यात अशी तिची इच्छा होती. पण तो आहे की त्याला भांडण करण्यापासून फुरसतच मिळत नव्हती. इकडे शिवा त्याची कार गेटमधून आत नेणारच होता. तितक्यात त्याला समोरून अखिलची बाईक येताना दिसली. त्याने हेल्मेट घातलं नसल्यामुळे त्याचा चेहरा स्पष्टपणे दिसत होता. अखिलला बघून आता शिवा शॉक झाला.
हा इथे आहे तर मग ती कोणासोबत गेली?
आत्ता त्याच्यासमोर मोठं प्रश्नचिन्ह होतं. अखिलची बाईक निघून गेली तसं शिवाने पण कार गेटमधून आत नेली. कार पार्किंगमध्ये लावून जेव्हा तो खाली उतरला तेव्हा त्याचं लक्ष गेटकडे गेलं. शिव असं म्हणत ती पळतच आत आली. तसा त्याचा चेहरा खुलला.